हॅलो गाईज, कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर फायनली आज लय दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे. तर अ, थोडीशी काही अडचणी होते, त्याच्यामुळं व्हिडिओ नाही अ, काढू शकले. हॅलो गाईज, कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर अ, आज फायनली खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे. तर थोडेसे काहीतरी प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळं व्हिडिओ काढू शकले नाही. तर आज अ, तर आजपासून व्हिडिओ चालू रेग्युलर येणार आहेत. तर अ, चला, आज फायनली आजपासून चालू केलेत. तर आज थोडीफार मी बाहेर निघालेली आहे, तर तेही तुम्हाला बघायला मिळेल पुढे बघा. मी हॉस्पिटलमधून बाहेर निघालेले आहे. तर अ, ते गेल्यात औषध आणायला. तर तर चला, आता आपण घरी जा निघूया. तर फायनली मी घरी पोहोचलेले आहे. तर अ, गावात मी जास्त व्हिडिओ का बनवला नाही, कारण की ट्रॅफिक खूप होतं, आज अ, बाजार होता ना त्याच्यामुळं. तर गाईज, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अ, आजपासून असंच व्हिडिओ रेग्युलर येत राहील. तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. बाय.